सोन्याच्या पावलानं ज्येष्ठ गौरी घरामध्ये प्रवेश. पावलं ती काढलेत. सोन्याच्या पावलानं गौराई घरात येणार आहेत. त्यांचं स्वागत करायचं. रांगोळी ती काढली, पावलं ती काढलेत. हळदी कुंकाचे ठसे काढले तर रांगोळीनं पावलं काढलेत गौराईचे. गौराई आज येणार आहेत, त्यांनी घरामध्ये घ्यायचं. आई गेली गौराईली घरामध्ये.
लक्ष्मी आली, लक्ष्मी आली, लक्ष्मी आली,
पण गणपती बाप्पाला घेतलंय. गणपती बाप्पा गेलते गौराईला आणायला.
लक्ष्मी आली,
आणलं गणपती बाप्पानी. मुराळी होऊन गेलते गौराईली आणायला.
लक्ष्मी आली,
आरती ती करायची गौराईची.
लक्ष्मी आली.
आई वहिनी गौराईची पूजा करायल्यात. गुलाबाचे फुलं, आई पण करायली पूजा. आधी वहिनीने करून घेतली, आई करायला लागली. प्रतीक पण बसला तिथंच. गणपती बाप्पा गेलते आणायला गौराईली, घेऊन आले तर त्यांचं स्वागत ती केला. आता पूजा ती करायला चालू आहे. आरती ती करून घ्यायची गौराईची. आई गणपती बाप्पाची पण पूजा करायची. आरती करून शेवायचा भात दूध. ताई पण करायली पूजा, मी पण करून घेतो पूजा गौराईची. आणायला पूजा करायला हा केली नाही अजून पूजा.
माझा मोबाईल कुठे?
ताई करून गेली तर पूजा.
ताई, मोबाईल कुठं ठेवला का?
पलंगावर.
दोन आरत्या उदबत्ती ती लावली. पूजा करायची झाली की आरती करून घ्यायची.
अरुण हो किधर का तेच काढायचं आहे?
ताई बुद्धी.
कोणतेच काढायचं तुला फोटो?
गौराईची पूजा.
ताटात येईल.
नाना करायला पूजा गौराईची. हळद कुंकू ही बी ती लावायला लागलेत. गणपती बाप्पाची पण पूजा करायला येतं. हळद कुंकू झाली पूजा.
तिला म्हणतो विचारायला.
हा काय.
डोसक्यात काढ रे.
नाही पडत. चौधऱ्याच्या दुकानातून आणले.
तिथंच होतं की तुमच्या पाशी पलीकडून तिथं.
लय महागाड किती, 500 रुपयाला जोडी म्हणलं असली. फक्त ती उलसक असं होतं आणि मध्ये ती घंटी द्यायची गणपतीचं.
विघ्नाची नुरी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर मुख सिंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, खचित मान जय देव. रत्नेश्वरा तुझ गौरी कुंडा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदन पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्मरण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, हात रामाचा पाय सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सर्व गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्मरण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय.
लक्ष्मीबाई सायास केवडा केले समुद्र मंथन, लक्ष्मी निघाली रक्तन, तिला करावे जतन, चाफा मोगरा आणवावे, लक्ष्मीबाईला ननवावे. आई लक्ष्मी आली सोन्याच्या पाऊलान, भक्त प्रसन्न झाले उवळते का राम. लक्ष्मी नेसली पाटबोळी, चोळी नेली पसरी गळा, आरसा घेऊन बसली, रूप पाहुनी हसली, समाई लावावी दुसरी, सुकापुराच्या वडा, यांच्या पलंगी पासुड्या. आई लक्ष्मी आली सोन्याच्या पाऊलान, भक्त प्रसन्न झाली ओवाळते कापुरान. हसत उभी दारी, नेसली जरतारी, काजळ कुंकुलेली, नाकी मोर निलेली, बांगात बांगटिळा, कुळ्या केसावर जाळी, विणीवरती नागफडा, मुखी पानाचा विडा, चढे भक्ताचा वाडा. आई लक्ष्मी आली सोन्याच्या पाऊलान, भक्त प्रसन्न झाले ओवाळीते कापुरान. काळी डाळी घरासी, वाडा भरला गाई म्हशी, राबत्यात तिच्या दासी, रवी घुमते डेऱ्यापाशी. आई लक्ष्मी आली खुशी खुशी, आई लक्ष्मी आली सोन्याच्या पाऊलान, भक्त प्रसन्न झाले उवाळते कापुरान.
आई नैवेद्य दाखवली, शेवायचा भात, दूध, गौराईली नैवेद्य दाखवली. शेवाच्या भाताचा मान असतोय. प्रतीक पाणी ते आणून ठेवलं आहे, ठेवायला आहे गौराईली.
ए खाल्ला पसरा अनवरी. पाया पडलात का? लय रताळे झाला तुम्ही. तुम्हाला वरची वर सगळं सांगावंच लागायला लागले.
शेंगा बी असते आम थोड्या.
आबा तर गिन्यात राहील ना आमच्या. काय कमरा दुखते पाया पडायला. तिला काही करीत बसून मला वाचून मी काय करायली आपण?
भाजी राहिली.
आता की बाबा हाय खाऊ.
कशा बरं खाऊ? भाजी.
जेवायचं काय लागतं जेवायला?